सेवा करा. परमार्थ तेची बीज, निरपेक्षता तेची नासी किंबहुना परमार्थ म्हणजे सेवा आहे. सेवा हे परम, जेथ ज्ञानाचा पुरवठा तेथ सेवा हा दारवंठा. माऊली सांगते स्वाधीन करी सुबटा ओळखुनी. आणि म्हणून सद्गुरु संत बाळूमामा दिवस सोमवारचा, आज काय भाग्यवान आहे मी, दिवस सोमवार, आज मी उपवास आहे, माझा सोमवार असतो, आज माझा उपवास. आणि सद्गुरु संत बाळूमामांचा जन्मवार सुद्धा सोमवारच आहे. आजच्या दिवशीच हे कीर्तन आहे. हे गंमत सांगता, सगळी खाती आपल्या संप्रदायात आहेत. आपल्याकडं मंत्रिमंडळ आहे. थोडक्यात सांगतो, तुम्हाला काम आली कुणी जरी विचारलं तर तुम्हाला माहिती असावं. आपल्यात मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. जरी आचारसंहिता लागली असली तरी आमची खाती आहेत. आमच्याकडे मुख्यमंत्री आहेत ज्ञानोबा, ज्ञानदेव रचना पाया. वारकरी संप्रदायातले मुख्यमंत्री कोण असं जर विचारलं तर उत्तर कोण? ज्ञानेश्वर महाराज. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी एकच वारी आपल्याला सांगितली, कुठली हो? टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. आणि म्हणून मुख्यमंत्री ज्ञानोबा, अर्थमंत्री नामदेव महाराज, नामा तो प्रेमाचा भंडारी. पुढे चला बरं का, आपल्याला वेळ कमी आहे. गृहमंत्री संवेदनशील असावा आणि म्हणून ते खातं दिले नाथ महाराजाकडे. का? नाथ महाराज संवेदनशील आहे. ते म्हणतात मी पुन्हा येईन, म्हणजे यवन अंगावरी थुंकला परी प्रसाद देऊन मुक्त केला, एकशे आठ वेळा स्नान करून मी पुन्हा येईन असं मला म्हणायचं. कृषी मंत्री आहेत सावता महाराज, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. महिला आणि बाल विभागाचं खातं दिलंय आम्ही जनाबाईकडे. शिक्षण मंत्री आहेत आमच्या मुक्ताबाई. मुक्ताबाईनं तीन देव वटणी मानली, ज्ञानदेव, चांगदेव आणि नामदेव. किती देव? तीन देव मुक्ताबाईनं सरळ केले. पुढे चला, कबीर महाराजांकडे खातं दिले वस्त्रोद्योगाचं, गोरोबा काकांकडे खातं दिलंय सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद. नवलाची गोष्ट ऐक सखय बाई ग, नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, कुंभाराने बाळ तुडविले पाय, भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, एक रूप झाले विठोबा. नवलाची गोष्ट ऐक सखय बाई ग. आता एकच खातं राहिलं होतं, शोध चालू झाला भगवंताचा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, चालू झाला शोध. कोण घेईल जन्म, सगळी खाती दिली, पण वन्य आणि पशुसंवर्धनाचं खातं नाही. द्यायचं कुणाला, द्यायचं कुणाला, द्यायचं कुणाला? कोण करेल या जगताचा सांभाळ? कोण करेल या प्राणी मात्रांवर दया? कोण करेल रे या मेंढी माऊलीचा सांभाळ? कोण करेल बरे या जगाची केविलवाणी दया? कोण वाचवेल या बुडणाऱ्या जगाला? अरे कोण आहे आता या जगताला तारी? हा भारत देश, हे जग, हे राष्ट्र, हे वैभव कोणामुळे उभा आहे? कोण बरं सावरेल या जगाला? कोण आता आधार आहे? कोण कैवारी आहे? असा प्रश्न निर्माण झाला जगाच्या बापाला, विद्यार्थ्याला प्रश्न निर्माण झाला आणि अवतार झाला. सद्गुरु संत बाळुमामा अवतरले, जगाचं कल्याण झालं. सद्गुरु संत बाळुमामा महाराज की. बोला बोला बाळुमामा बाळुमामा बाळुमामा. भूत दया गाई पशुचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन,
भूत दया गाई पशुचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन.
तानिल्या जीवन वनामागे, तानिल्या जीवन वनामागे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, पावेल. सद्गुरु संत बाळुमामा लहानपणापासून भगवत भक्तीचा छंद. माझ्या मना लागो छंद गोविंद नित्य गोविंद, माझ्या मना माझ्या.